जय महाराष्ट्र मित्रांनो, परळी विधानसभा निवडणुकीत अकरा उमेदवार रिंगणात होते, परंतु थेट लढत ही धनंजय मुंडे व राजेसाहेब देशमुख यांच्यात बघायला मिळाली. धनंजय मुंडे यांचा परळीत दणदणीत विजय झाला आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय मुंडे यांचा दणदणीत विजय झाला आहे, तर शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख हे पराभूत झाले आहे. परळी विधानसभेच्या हाय व्होल्टेज लढतीमध्ये धनंजय मुंडे व राजेसाहेब देशमुख यांच्यात दुरंगी लढत बघायला मिळाली. तर या लढतीमध्ये धनंजय मुंडे हे एक लाख सदोतीस हजार सहाशे पाच मतांनी विजयी झाले आहेत.